देशभरामध्ये सध्या लोकसभेची रणधुमाळी चालू आहे आणि आता काही दिवसामध्येच आपण मित्रांनो प्रत्यक्ष मतदान करणार आहोत. भारतीय जनता पार्टीचं असं स्वप्न आहे महाराष्ट्रामध्ये का महाराष्ट्रामध्ये त्यांना लोकसभेच्या 48 पैकी 45 जागा जिंकायच्या आहेत. आणि आता सध्या आपण बघितलं असेल का 48 जागांपैकी जवळजवळ त्यांचं असं म्हणणं आहे का 45 जागा आम्हाला जिंकायच्या आहे, पण त्या कुणाला? महायुतीला. आणि एकंदरीत जर आपण विचार केला तर त्यांची अशी शक्यता आहे का 35 ते 36 जागा ते स्वतः लढवतील आणि त्यातली 20 जागांची यादी त्यांनी जाहीर केलेली आहे. पण एकनाथ शिंदेला 22 जागा लढवायच्या आहेत. आणि पण भारतीय जनता पार्टीचं असं म्हणणं आहे का आत्ता एकनाथ शिंदे गटातले जे काही खासदार आहेत त्या खासदारांपैकी 3 खासदारांवरती जनता नाराज आहे आणि त्या 3 खासदारांना परत तिकीट देऊ नये. भारतीय जनता पार्टीने स्वतः जो महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघातला सर्वे केलाय म्हणा किंवा अभ्यास केला आहे आणि त्या सर्वेनुसार हे 3 खासदार आहेत ते 3 खासदार परत निवडून येणार नाहीत असं भारतीय जनता पार्टीचं म्हणणं आहे. आता एकंदरीत असं भारतीय जनता पार्टीला वाटतं का बाबा आम्हाला म्हणजे एकनाथ शिंदे गट, अजित पवार गट आणि भारतीय जनता पार्टी यांना 45 जागा महाराष्ट्रामध्ये भेटणार आहेत. आणि मग भारतीय जनता पार्टीनं आता त्यांच्या सध्यापुरत्या 20 जागा त्यांनी डिक्लेअर केलेल्या आहेत आणि अजून त्यांचं जे काय आहे एकंदरीत त्यांचं जागा वाटप चालू आहे. आता त्यामध्ये असं ठरणार आहे असं म्हणतात, म्हणजे अजून काही फायनल झालेलं नाही. 12 जागा एकनाथ शिंदे गटाला देणार आहेत, 4 जागा ज्या आहेत त्या 4 जागा अजित पवार गटाला, आणि म्हणजे ह्या जागा झाल्या 16 आणि बाकीच्या राहिलेल्या 32 जागांवरती भारतीय जनता पार्टी निवडणूक लढणार आहे. आता बघा मित्रांनो, आपण जर विचार केला का कोणत्या 3 खासदारांना डच्चू भेटणार आहे, त्याच्यामध्ये पहिलं नाव आहे ते भावना गवळींचं. आता कसं आहे एकंदरीत मित्रांनो बघा, तर भारतीय जनता पार्टीनं असं सांगितलेलं आहे कुणाला, एकनाथ शिंदेला, का भावना गवळींच्या जागी तुम्ही आता जे मंत्री आहेत ते मंत्री संजय राठोड यांना तुम्ही तिकीट द्या आणि जर तुम्ही त्यांना तिकीट दिलं नाही तर तुम्हाला ती जागा आम्ही लढवून देणार नाही. परत दुसरं मित्रांनो आणखीन असं एक आहे का रामटेकचे खासदार, तर हे रामटेकचे खासदार कृपाल तुमाने का यांना सुद्धा परत तिकीट देऊ नये असं फरमान भारतीय जनता पार्टीने एकनाथ शिंदेला दिलेलं आहे. आणि त्यानंतर कोल्हापूरचे खासदार संजय मंडलिक, तर या संजय मंडलिकांना सुद्धा तिकीट देऊ नये असं फरमान भारतीय जनता पार्टीने एकनाथ शिंदेला दिलंय. आणि आपण बघतच आहात का संजय मंडलिकांनी आता दबाव तंत्राचा वापर चालू केलेला आहे. ते मोठमोठ्या सभा घेत आहेत, कार्यकर्त्यांचा मेळावा घेत आहेत, मीच खासदार होणार आहे, मलाच तिकीट भेटणार आहे, असं त्यांचं सध्या काहीतरी चालू आहे. आणि मग मित्रांनो आता हे जे आहेत तर ह्या 3 खासदारांचं भवितव्य धोक्यात आहे आणि किंवा हे 3 खासदार निवडून येणार नाहीत असं भारतीय जनता पार्टीच्या सर्वेमध्ये म्हटलेलं आहे.
आता एकंदरीत बघा मित्रांनो, आणखीन एक असं आहे का पालघरचे राजेंद्र गावित आहेत, तर ते भाजपमधून आलेले उमेदवार आहेत आणि त्यामुळे ती जागा भाजपला जाऊ शकते आणि किंवा हे गावित पुन्हा शिवसेनेकडनं निवडणूक लढवू शकतात, तो पूर्ण डिसिजन गावितांचा राहील असं सुद्धा भारतीय जनता पार्टीने म्हटलेलं आहे. आता आपण एकंदरीत बघूया का कोणत्या जागेवरती म्हणजे ज्या एकनाथ शिंदे गटाच्या 12 जागा ज्या त्यांना भेटू शकतात त्या जागेवरती कोण कोण उमेदवार असणार आहेत, तर ते आपण एकंदरीत मित्रांनो बघूया. आता बघा, आता एकंदरीत पहिला उमेदवार आहे मित्रांनो हिंगोलीचे हेमंत पाटील, मावळचे आहेत मित्रांनो श्रीरंग बारणे. आता भावना गवळी आता या खासदार होत्या, तर त्यांचं तिकीट आता कापलं जाण्याची शक्यता आहे आणि त्यांच्या जागी संजय राठोडांना ती जी जागा आहे ती जागा त्यांना भेटू शकते. त्याच्यानंतर हातकणंगलेचे खासदार धैर्यशील माने, पर सदाशिव लोखंडे हे आता सध्या खासदार आहेत मित्रांनो शिर्डीचे. आणि त्यानंतर नाशिकचे खासदार आहेत मित्रांनो हेमंत गोडसे. नंतर रामटेकचे खासदार आहेत कृपालजी तुमाने, पण आता त्यांना सुद्धा डच्चू मिळू शकतो. कल्याणचे खासदार आहेत मित्रांनो श्रीकांत शिंदे. आणखीन दुसरं पुढे गेलं तर आपल्या ईशान्य मुंबईचे खासदार आहेत राहुल शेवाळे आणि राजेंद्र गावित हे पालघरचे, पण आता ते भाजपमधून मित्रांनो शिवसेनेला ती जागा भेटली होती, मग ते वय जे होते ते भाजपमधून शिवसेनेमध्ये गेले होते, पण आता ते आता कुठून लढतात तो त्यांचा प्रश्न आहे. त्यानंतर प्रतापराव जाधव हे बुलढाण्याचे आणि त्याच्यानंतर संजय मंडलिक तर हे आहेत कोल्हापूरचे. आता हे असे 12 खासदार आता सध्या एकनाथ शिंदे गटाकडे आहेत आणि आता याच्यातल्या 3 जणांना डच्चू द्यायचं असं भारतीय जनता पार्टीने सांगितलेलं आहे. आणि आता एकंदरीत आता ह्या ज्या काय आहेत 12 जागा, तर ह्या 12 जागा एकनाथ शिंदेंनी स्वतः मागितलेल्या आहेत. आता त्यातल्या किती देतात भारतीय जनता पार्टी तो सुद्धा सगळ्यात मोठा महत्त्वाचा प्रश्न आहे. पण मित्रांनो एकंदरीत जर आपण सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर आता जे काय आहेत 12 खासदार, या 12 खासदारांचं भवितव्य हे आता भारतीय जनता पार्टीच्या हातीमध्ये आहे. याचं कारण भारतीय जनता पार्टीचं म्हणजे आता असं काय काय म्हणतात का कमळावरती लढा, आणि काय काय शिवसेनेचे खासदार सुद्धा म्हणतात का आपण कमळावरती लढायला पाहिजे. जर कमळावरती लढले तर तो खासदार कोणाचा, शिवसेनेचा राहणार आहे का, तो झाला ना भाजपचा. तर ह्या अशा सगळ्या गोष्टी आहेत. आणि म्हणून एकंदरीत मित्रांनो बघा, आता जे खासदार आहेत त्यातले 3 विद्यमान खासदारांना, एकनाथ शिंदेच्या 3 विद्यमान खासदारांना डच्चू भेटणार आहे आणि किंवा त्यांना तिकीट भेटणार नाही. आता ही बाब जवळजवळ मित्रांनो स्पष्ट झालेली आहे. आणि तेव्हा एकंदरीत मित्रांनो ही आता सध्या महायुतीतल्या एकनाथ शिंदे गटाची जागा वाटपाचं आता जे त्यांचे 12 खासदार आहेत त्यापैकी कोणाला तिकीट भेटू शकतं, तर मित्रांनो ह्या बाबतीत आपण आज चर्चा केली. आणि एकंदरीत मित्रांनो जर माहिती चांगली वाटली असेल, जर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.